उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवारांनी अठराशे कोटींची जमीन केवळ तीनशे कोटींना घेतल्याचा आरोप आहे. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील त्रेचाळीस एकर वतनाची जमीन पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीनं खरेदी केल्याचा आरोप आहे. या जमिनींसाठी एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी भरणं अपेक्षित होतं, मात्र फक्त पाचशे रुपये भरण्यात आले असा आरोप आहे. या व्यवहारासाठी उद्योग संचालनालयानं अठ्ठेचाळीस तासात स्टॅम्प ड्युटीही माफ केल्याचाही आरोप होतोय. वतनाची जमीन खरेदी करता येत नाही, करायची असल्यास शासनाची परवानगी लागते. पार्थ पवारांची अमेडिया कंपनी तिथे I T park उभारणार होती. अमेडिया कंपनीला व्यवहार करताना स्टॅम्प ड्युटी माफ करण्यासाठी I T धोरणाचा लाभ देण्यात आल्याचा आरोप आहे. महत्त्वाचं म्हणजे पार्थ पवारांच्या कंपनीचं भाग भांडवल एक लाख रुपये, त्यामुळे तीनशे कोटींची जमीन खरेदी कशी केली असा सवाल आता उपस्थित होतोय. दरम्यान जमीन व्यवहार प्रकरणी अमेडिया कंपनीला नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागानं नोटीस पाठवली आहे. दोन टक्क्याप्रमाणे सहा कोटी अमेडिया कंपनीनं मुद्रांक शुल्क म्हणून भरावेत यासाठी कंपनीला नोटीस देण्यात आली आहे.